आमदार देवेंद्र कोठे यांच्या विकास कामांसाठी पाठपुरावा आणि कामाचा झटापटा अफाट आहे. आमदार झाल्यानंतर अवघ्या सात महिन्यात शहर विकासाचा व्यापक विचार आणि कृती करणारे आमदार देवेंद्र कोठे हे राज्यातील कदाचित एकमेव आमदार आहेत, असे प्रतिपादन राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केले आहे. उद्घाटनाप्रसंगी व्यासपीठावर पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याणशेट्टी, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, माजी आमदार राजेंद्र राऊत, भाजपाचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, भाजपाचे राज्य परिषद सदस्य विक्रम देशमुख, अविनाश महागावकर, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, माजी महापौर श्रीकांत शेणा यन्नम, माजी महापौर दिलीप कोल्हे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गट प्रदेश उपाध्यक्ष किशन जाधव, महापालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने, भाजपाचे माजी शहराध्यक्ष रामचंद्र जन्नू, भाजपा महिला शहराध्यक्ष विजया वड्डेपल्ली, भूपती कमटम, अंबादास बेंगी, सोलापूर महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती विनायक कोंड्याल, स्थायी समिती माजी सभापती देवेंद्र भंडारे, माजी नगरसेवक रवी कय्यावाले, राजकुमार हंचाटे, जेम्स जंगम, अंबादास करगुळे, भाजपाचे मंडलाध्यक्ष नागेश सरगम, अक्षय अंजिखाने, नागेश खरात आदी उपस्थित होते. पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले की, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सोलापूरवर आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्यावर विशेष प्रेम आहे. त्यामुळे आमदार देवेंद्र कोठे यांनी दिलेल्या विकास कामाच्या प्रत्येक प्रस्तावाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तात्काळ मंजुरी देतात. आमदार देवेंद्र कोठे यांना विकासाबद्दल अत्यंत आत्मीयता आहे. हाती घेतलेले काम तडीस नेण्याचा मोठा विचार करून ते राजकारणात आले आहेत. समांतर जलवाहिनीच्या कामाची पूर्तता, विमानसेवेचा प्रारंभ, सोलापूर मुंबई विमानसेवेचा पाठपुरावा, शहराच्या अंतर्गत पाणीपुरवठा व्यवस्थेचा निधी आदी विषयात त्यांनी केलेला पाठपुरावा कौतुकास्पद आहे. आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत महायुतीतील घटक पक्षांना सोबत घेऊन कमळ चिन्हावर आलेल्या महापौर निवडून देण्यासाठी भाजपच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी काम करावे, असे आवाहन पालकमंत्री जयकुमार यांनी केले. शहरातील उड्डाणपूल, झोपडपट्टीतील नागरिकांना हक्काची घरे देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मी आणि आमदार देवेंद्र कोठे आग्रही आहेत. मला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीने सोपवलेली जबाबदारीची कामे पूर्ण केल्याशिवाय मी येथून जाणार नाही, असे आश्वासनही पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिले. आमदार सचिन कल्याणशेट्टी म्हणाले की, आमदार देवेंद्र कोठे हे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे लाडके आमदार आहेत. आमदार देवेंद्र कोठे यांनी शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करण्याचा जोरदार प्रयत्न सुरू केला आहे. त्यामुळे त्यांनी ज्यांनी शहराचे आजवर नेतृत्व केले त्यांचा विक्रम आमदार देवेंद्र कोठे निश्चितपणे मोडतील, असा विश्वास आहे, असेही आमदार सचिन कल्याणशेट्टी याप्रसंगी म्हणाले. आमदार देवेंद्र कोठे यांनी प्रास्ताविक केले. ऐश्वर्या हिबारे यांनी सूत्रसंचालन केले तर माजी नगरसेवक राजकुमार हंचाटे यांनी आभार प्रदर्शन केले.